एखाद्या कस्टमरचं एक दोन इन्स्टॉलमेंट थकले तर अ, म्हणजे दोन पण नाही, एखादं जरी इन्स्टॉलमेंट थकलं तर बँकेचे लोक हे आता लिगल इलिगल तुम्हीच सांगा, पण शंभर वेळेस फोन करतील दिवसातून, रात्री अपरात्री फोन करतील किंवा अ, अरेरावीच्या भाषेत बोलतील.
बरोबर. बरोबर. ओके. नक्कीच.
त्यासाठी त्यांनी वेगळी माणसं नेमून दिलेली असतात.
बरोबर.
तर हे कितपत योग्य आहे किंवा कितपत ते त्यांना अलाउड आहे की नाहीये?
हा त्रास कोणाकडनं होतो माहिती आहे ma'am?
हं.
N B F C, non banking finance.
हं.
जसे ज्या बँकांना आयएफएससी कोडच नाहीये, ज्या आरबीआयचे रूलही फॉलो करत नाही आणि ज्या पद्धतीने ते त्रास देतात, हे खूप चुकीचं आहे.
अच्छा.
आरबीआयच्या गाईडलाईननुसार तुम्हाला ह्या गोष्टी करण्याची अथॉरिटी नाहीये. त्याची परिस्थिती जर खरंच एकदम गरिबीची आहे किंवा एकदम सा- सर्वसामान्य फॅमिलीचा तो बिलॉंग करतोय, तुम्ही त्या ठिकाणी त्याच्या त्याच्यावरती अशा पद्धतीने तुम्ही आरोप करू शकत नाही. आणि हे कसं असतं, एनबीएफसी थर्ड पार्टी रिकव्हरी असते. थर्ड पार्टीकडनं रिकव्हरी करतात त्यांचे बाउन्सर्स, त्यांचे एजंट, त्यांचे रिकव्हरी ते बॉडीगार्ड वगैरे जाऊन, आणि एकदम चुकीचं आहे. आरबीआय सांगतं की तुम्ही जर अशा प्रकारे जर कोणाकडे रिकव्हरी करत असाल, तुम्ही आम्हाला कळवा किंवा तुम्ही त्याच्यावरती एफ I R दाखल करू शकता. असं नाहीये की आपण कर्ज घेऊन खूप मोठी चुकी केली आहे.